बहीण योजनेचे फॉर्म भरणे झाले बंद, कारण ॲपवर जर फॉर्म भरायला गेले तर अशा प्रकारचा एरर येत आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, No new form accepted म्हणजेच आता नवीन फॉर्म या ॲपवरून घेतला जाणार नाही आणि वेबसाईट देखील सुरू झाली आहे आणि त्याच्यावर देखील एरर येत आहे, त्यावरून सुद्धा फॉर्म भरला जात नाही. याचा अर्थ लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणे बंद झाले का? जर बंद झाले असेल तर यावर उपाय काय आहे, नवीन फॉर्म कसा भरायचा, खरं काय आहे आणि खोटं काय आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आतापर्यंत Telegram channel join केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथून जाऊन Telegram channel join करू शकता. जर लाडकी बहीण फॉर्म भरायला गेले तर असा एरर येतो आहे, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता की no new form accepted. याचा अर्थ असा आहे तर नारी शक्ती ॲपवरून आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू असल्यामुळे या ॲपवर आता फॉर्म रिसीव्ह करणं हे बंद केले आहे. याची सूचना ॲपवर देखील देण्यात आलेली आहे. जर तुम्ही ॲपवर पाहिले, व्यवस्थित जर पाहिलं तर तुम्हाला अशा प्रकारची नोटीस मिळेल. त्यामध्ये माहिती दिलेली आहे की 1 ऑगस्ट 2024 पासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी HTTPS Ladki Bahin Maharashtra dot या हे संकेतस्थळ सुरू करण्यात आले आहे. ज्या लाभार्थ्यांनी नारीदूत ॲपद्वारे अर्ज भरले आहेत त्यांना या पोर्टलवर पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही ॲपवर अर्ज भरला असेल तर तुम्हाला वेबसाईटवर जाऊन अर्ज भरण्याची गरज नाही आहे. त्या पात्र इच्छुक लाभार्थ्यांनी अर्ज भरलेले नाहीत त्यांनी या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचे आहे. येथे वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, यावर तुम्ही टॅप करून वेबसाईटवर जाऊ शकता किंवा आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. याचा अर्थ म्हणजेच नारी शक्ती ॲपद्वारे अर्ज हे भरण्याची व्यवस्था बंद करण्यात आली आहे, कारण की त्याच्यावर खूप लोड आहे, त्याच्यावर चेकिंग चालू असल्यामुळे बंद करण्यात आले आहे. चेकिंग झाल्यानंतर चालू देखील करू शकतात. या सूचनेनुसार तुम्ही ॲपद्वारे अर्ज भरू शकत नाही आणि यावर एक उपाय आहे, तो म्हणजे वेबसाईटवरून फॉर्म भरावा लागेल. वेबसाईटवरून जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, त्याच्यावर तुम्ही टॅप करून अर्ज भरायला सुरुवात करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेबसाईटवरून सुद्धा फॉर्म भरले जात नाही आहे. त्या वेबसाईटवर अनेक प्रकारची अडचण येत आहे, कधी OTP येत नाही, कधी रजिस्ट्रेशन होत नाही, कधी API error दाखवत आहे, कधी ॲप एरर दाखवत आहे किंवा कधी 400 बॅड रिक्वेस्ट असा देखील येत आहे किंवा आधार OTP येत नाही आणि रजिस्ट्रेशन करताना रजिस्ट्रेशन देखील होत नाही. अशा अनेक प्रकारच्या प्रॉब्लेम येत आहेत. या अडचणी येत असल्याने काय करायचं आणि ॲप देखील बंद झाला आहे, मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? ज्यावेळी ॲप चालू होता त्यावेळी ॲपवर देखील असाच लोड होता आणि आता ॲप बंद झाला आहे आणि आता वेबसाईटवर देखील असाच लोड येत आहे. लोड येत असल्याने सर्वांना अशा प्रकारची अडचण किंवा एरर येत आहे. तर लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे पहिले फॉर्म रात्रीच्या वेळी भरले होते त्याचप्रमाणे आता तुम्हाला देखील वेबसाईटवरून देखील तुम्हाला फॉर्म हे रात्रीच्या वेळी भरावं लागणार आहे. जर तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल तर तुम्हाला रात्रीच्या वेळी फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरण्याची घाई करू नका. भरपूर दिवस आहेत. लास्ट तारीख 31 ऑगस्ट 2024 आहे. ज्यावेळी वेबसाईट सुरळीत चालेल तेव्हा फॉर्म भरू शकता. आणि ज्यांनी फॉर्म ॲपवरून भरले आहे त्यांनी स्टेटस कसं चेक करायचं ते देखील व्हिडिओ चॅनलवर लवकरच येणार आहे. स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्ही ॲपवरून स्टेटस चेक करू शकता, पण नवीन फॉर्म भरू शकत नाही. लक्षात ठेवा. वेबसाईटवरून फॉर्म कसा भरायचा याचा देखील व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि जर तुम्हाला फॉर्म भरायचे असेल तर तुम्ही रात्रीच्या वेळी भरा, त्यावेळी वेबसाईटमध्ये लोड कमी असल्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला ही व्हिडिओची माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून नोटिफिकेशन ऑल ऑन करा, जेणेकरून व्हिडिओची अपडेट मिस होणार नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तर तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.